नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उन्हाळ्यात जनावरांचं दूध कमी होतं, कारण या काळात जनावरांना मिळेल ते खाद्य देऊन चाऱ्याची गरज भागवली जाते. हिरव्या आणि कोरड्या चाऱ्याच्या टंचाई काळात उन्हाळ्यात दूध उत्पादन वाढवण्यासाठी कोणते पर्याय आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. हिरव्या चाऱ्याच्या टंचाईमुळे जनावरांच्या खाद्यामध्ये अचानक बदल केला जातो. त्यामुळे जनावरांचं रवंथ करण्याचं प्रमाण कमी होतं. रवंथ कमी झाल्याने जनावरांना अपचनासारखे आजार होतात. त्यामुळे त्याचं चारा खाण्याचं प्रमाण कमी होऊन दूध उत्पादनात घट होते. दूध उत्पादन वाढवण्यासाठी काय करावे ते पाहूयात. दूध उत्पादन वाढवण्यासाठी उन्हाळ्यात आहारातील चाऱ्याचं प्रमाण कमी ठेवून पशुखाद्य किंवा खुराक देण्याचं प्रमाण वाढवावं. यामुळे आहारातील तंतुमय पदार्थांचं प्रमाण कमी झाल्यामुळे शुष्क पदार्थ खाण्याच्या प्रमाणात वाढ होईल. पण कधी-कधी असं केल्यामुळे दुधातील फॅटचं प्रमाण घटण्याची शक्यता असते. त्यामुळे उन्हाळ्यात आहारातील ऊर्जेचं प्रमाण वाढवण्यासाठी स्निग्ध पदार्थांचा म्हणजेच विविध पेंडींचा किंवा बायपास फॅटचा वापर करावा. असा बदल केल्यामुळे 1 ते 1.5 लिटर दुधाचं उत्पादन वाढू शकतं. यासोबतच जनावरांच्या शरीरावरील उष्णतेचा ताणही कमी होण्यास मदत होते. रवंथ करणाऱ्या जनावरांच्या आहारात फॅटयुक्त पदार्थांचा म्हणजे तेलबियांच्या पेंडीचा अतिवापर झाल्यास त्यांचे दुष्परिणामही जाणवतात. यामध्ये तंतुमय पदार्थांचं पचन कमी होणं, कोटीपोटातील जीवजंतूंना विषबाधा होणं, पचलेलं खाद्य शोषणासाठी अडथळा येणं असे दुष्परिणाम दिसून येतात. म्हणून बायपास फॅटचा वापर अतिशय उपयोगी पडतो. जनावरांच्या आहारात 5 ते 7% जास्त फॅटचा वापर करू नये. जनावरांना 30 ते 40% जास्त आहारातील फॅट हे तेलबियांमधून देऊ नये. तेलबियांपेक्षा 40 ते 45% फॅटची पूर्तता ही धान्य आणि इतर घटकातून पूर्ण करावी. त्याबरोबरच 15 ते 30% फॅटची गरज बायपास फॅटचा वापर आहारात करून पूर्ण करावी. हिरव्या आणि कोरड्या चाऱ्याचं नियोजन जनावराला शारीरिक क्रिया व्यवस्थित चालू ठेवण्यासाठी जास्त ऊर्जा पुरवणारा आहार दिल्यास असा आहार शरीर वाढीसाठी आणि दूध उत्पादन वाढीसाठी वापरला जातो. जनावरांच्या शरीरास मिळणारी ऊर्जा ही जनावरांचे कोरडा चारा खाण्याचे प्रमाण यावर अवलंबून असते. त्यामुळे उन्हाळ्यात जनावरांनी कोरडा चारा योग्य प्रमाणात खात राहावा यासाठी त्यांना थोडा थोडा चारा खाण्यास द्यावा. चारा खाण्याचं प्रमाण कमी असल्यास आहारातील पोषक घटक म्हणजेच पशुखाद्य, पेंडी यांचं प्रमाण वाढवावं. त्यामुळे कमी चाऱ्यातून जनावरांना त्यांच्या शारीरिक गरजेनुसार पोषक घटक मिळत राहतील. जनावरांना दिवसाच्या थंड वेळी चारा खाण्यास द्यावा. हिरवा वाळलेला चारा कुट्टी करून मिसळून द्यावा. जनावरांच्या आहारात फक्त वाळलेल्या चाऱ्याचा वापर करू नये. जनावरांच्या आहारात अशा प्रकारे बदल केल्यास उन्हाळ्यामध्ये वाढलेल्या तापमानाचे जनावरांच्या आरोग्यावरील विपरीत परिणाम टाळता येतील आणि दुधाचं उत्पादनही वाढवता येईल.